बातमी हिंगोलीतून. हिंगोलीत मांजानं एकाचा गळा कापलाय. नायलॉन मांजामुळे शेरू शेख गंभीर जखमी झालाय. शेरू शेख याच्या गळ्याला पाच टाके पडलेत. मकर संक्रांतीला पतंग उडवणाऱ्याची संख्या ही सर्वाधिक जास्त असून पोलीस प्रशासन तसेच नगरपालिकेच्या वतीनं मांजावर नायलॉन मांजावर बंदी घातलेली असताना सुद्धा हिंगोलीमध्ये मांजानं एका एक एकाचा गळा कापल्याची घटना घडली आणि शेख शेरू असं या व्यक्तीचं नाव असून तो पिंपळदरी येथील रहिवासी आणि सध्या या व्यक्तीवर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
तो मोटरसायकलवर जात होता, तर समोरून मांजाने जे आहे तर त्याच्या पूर्ण मानेला जे आहे मानेला जे आहे तर ते पूर्ण क्लीन कट वूंड झालेली आहे आणि खूप डीप वूंड होती ती. त्याचं नशीब बलवत्तर की जे डीप वेसल जे असते तर मानेमधल्या त्या रक्तवाहिन्या कट झाल्या नाही, नाहीतर तो तिथंच सिरियस झाला असता. तर मग मी इथं आल्यानंतर जे आहे ते ओटीमध्ये घेऊन त्याला प्रॉपरली सुचर करून वगैरे जे आहे तर त्याचं व्यवस्थित झालेलं आहे. आता आउट ऑफ डेंजर आहे पेशंट.